नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील टेकाटी शिवारातील रेनबो लॉजमध्ये चोरी लपवून सुरू असलेल्या मोठ्या देह व्यापाराच्या रॅकेटचा कन्हान पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या धडक कारवाईमध्ये एका पीडित महिलेची सुटका देखील करण्यात आली असून लॉज मालक आणि व्यवस्थापकाला अटक करण्यात आली आहे. तसेच 51,824 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे कन्हान परिसरातील लॉज व्यवसायाच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध धंद्यांची काळी बाजू उघड झाली असून पोलिसांच्या या यशस्वी धडकेची सर्वत्र प्रशंसा होते आहे. कन्हानसारख्या छोट्या शहरात मोठ्या प्रमाणात लॉज उभारण्यात आले आहे. Nagpur Jabalpur road, bypass road, Tarsa road, Gahu Hivra road, Borda road या परिसरामध्ये जवळपास 25हून अधिक लॉज आहे. यापैकी केवळ 4-5 लॉजच वास्तव्यात प्रवाशांसाठी सेवा देतात, तर उर्वरित लॉजमध्ये देह व्यापारासारखे घृणास्पद धंदे चालवले जात असल्याची माहिती नागरिक आणि पोलिसांकडे आहे. शनिवारी 19 जानेवारी रोजी कन्हान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की रेनबो लॉजचे मालक मनोहर हुड यांच्या नेतृत्वाखाली चोरी लपून अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. या माहितीची शहानिशा करण्यासाठी पोलिसांनी अतिशय नियोजनबद्ध सापळा रचलाय. बनावट ग्राहक म्हणून फंटर पोलिसांचा खास एजंट लॉन्चमध्ये पाठवला गेलाय. त्यानं ग्राहकाच्या वेशात सौदा करून रक्कम दिल्यानंतर मोबाईलवर मिस कॉलद्वारे पोलिसांना संकेत दिलाय. सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास फंटरकडून मिळालेल्या संकेतावरून कन्हान पोलिसांनी रेनबो लॉजवर धडक टाकली. ग्राउंड फ्लोअरवरील खोली क्रमांक 2 मध्ये फंटर आणि पीडित महिला मिळून आल्या. महिलेकडून विचारपूस करताच तिनं धक्कादायक खुलासे केले. महिलेने सांगितले की लॉज मालक मनोहर हुड वयवर्ष 47 आणि व्यवस्थापक वेदांत लंगडे वयवर्ष 19 यांनी तिला बाहेर जिल्ह्यातून फसवून बोलावले. त्यानंतर ग्राहकांकडून पैसे घेऊन तिच्याकडे पाठवले जात होते. महिलेला पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारासाठी प्रवृत्त केले जात होते. पोलिसांनी या कारवाईमध्ये 16,290 रुपये रोकड, फंटरकडून घेतलेले 500 रुपयांचे 2 नोटा, 30,000 रुपयांचा मोबाईल फोन आणि CCTVचे DVR, नोंदणी रजिस्टर आणि कंडोमचे पॅकेट असा एकूण 51,824 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी आरोपी विरोधात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956च्या कलम 3 व 5 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. लॉज मालक मनोहर चिरकुट हुड वयवर्ष 47 राहणार टेकाटी, लॉज व्यवस्थापक वेदांत राजेंद्र लंगडे वयवर्ष 19 राहणार वराडा असं आरोपींची नावे आहे. कन्हान पोलिसांनी फक्त रेनबो लॉजच नव्हे तर परिसरातील अवैध धंद्यांना ठोस धक्का दिलाय. या कारवाईमुळे लॉज व्यवसायाच्या नावाखाली सुरू असलेल्या अशा प्रकारच्या घृणास्पद कृत्यांचा पर्दाफाश झालाय. मात्र हा धंदा इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू करण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि मालकांचे अभय मिळाल्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेनं कन्हानमधील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आर्थिक परिस्थितीचा गैरफायदा घेत महिलांना फसवणूक, वेश्या व्यवसायासाठी वापरणे हा अत्यंत गंभीर गुन्हा असून पोलिसांच्या या यशस्वी कारवाईने अशा गुन्हेगारांना कडक संदेश दिला आहे. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वीपणे पार पाडण्यात आली. कारवाईसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन बावणकर, राहुल चव्हाण, हरीश तोंडभद्रे, महेश बिसेन, अमोल नागरे, अश्विन गजभिये, महिला पोलीस कर्मचारी वीणा थुल, स्वाती चव्हाण आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. कन्हान परिसरातील नागरिक आता प्रशासनावर आणि पोलिसांवर अधिक तीव्र कारवाईची मागणी करते आहे. अशा घृणास्पद धंद्यांना किती काळ चालू ठेवले जाईल हा प्रश्न ऐरणीवर आहे. अवैध धंद्यांचे हे जाळे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.